तर मित्रांनो हे बघा, आज मी basundi करणार आहे आणि त्याच्यासाठी दूध दळणं चालू आहे गाईचं आणि ताजं आहे, त्यात थेंबही पाणी नाही आणि आज आपली basundi होणार आहे एकच नंबर खायला. तर हे माझ्या शेतातील गाय आहे आणि माझे लहाने सासरे दूध काढत आहे आणि आज आपली basundi एकच नंबर खायला पण चविष्ट होणार आहे. चला तर basundi बनवायला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, तर आज मी विदर्भातील स्पेशल अशी basundi बनवणार आहे आणि हे माझ्या इथं घरचे गाय आहे आणि त्या गाईचं दूध काढून आणले आहे. हे बघा, रसा गाळून घ्यायचं पहिले मस्त, त्यातलं काही असलं त्याच्यामध्ये निघून जातं. तर आपली चूल तापलेली आहे आणि मी त्याच्यावर गंज ठेवून घेतला. तर आपलं दोन लिटर दूध आणलेलं आहे शेतामधून गाईचं काढून आणि याच्यात थेंब एक थेंब सुद्धा पाणी नाही, चांगलं शुद्ध असं दूध आहे. आणि याची आपली लवकर basundi येणार, कारण की याच्यात पाणीच नाही आणि ते लवकर तयार होणार basundi. तर हे बघा, तर मी एक वाटी साखर घेतलेली आहे, साधारणतः पाव दीड पाव असेल, जास्त गोड काही करणार नाही मी. आणि हे खोबर खीस थोडीशी घेतलेली आहे आणि दहा बारा विलायची घेतलेली आहे. इकडे बघा, आता दुधाला आपल्या चांगली उकळी आलेली आहे. तर आपल्याला दूध आपण जेवढं घेतलं, म्हणजे आता मी दोन लिटर दूध घेतलं तर आपल्याला एक लिटर होईपर्यंत त्याला शिजवायचं आहे, चांगलं आटून घ्यायचं दूध, तेव्हाच तर आपली basundi खायला एक नंबर मस्त लागणार आहे. आणि माझ्या घरच्या गाईचं दूध आहे हे, तर लवकरच आटणार आणि घट्ट सुद्धा येणार. याला मस्त सुरेख सेंद्रिय असा कलर येईपर्यंत असं घोटत राहायचा आहे. चुलीवर तर लवकरच येतो कलर, एवढा छान येतो बासुंदीचा. सतत असं हलवत राहायचं, हलवण्याची गरज पण गरज नाही आहे, पण मी आता मला झटपट बनवायची आहे त्यामुळे मी हलवत राहत आहे. अशी कमी आच करून असा चम्मच ठेवून द्यायचा, मग दूध उतू जाणार नाही आपलं आणि तुम्ही काम वगैरे करू शकता. मग असं नाही की लक्षच ठेवावं लागते म्हणून. ओ त्याने पायता खरी कसं तोंड भरवलं हाय, जिकडे गेलं तिकडे तसं आहे त्याचं.
अरे बा,
किटू तू काय करताय रे, तू का करत आहे?
मस्त मस्त भरवलं ते ना पूर्ण अंग.
आ तसं नाही करू, एक सुचू देत नव्हता इथं, त्यामुळे त्याला कोण आणून दिला, म्हटलं करू देणार, तो पा कसा करत आहे. <laughs> तर आता मी विलायची बारीक करून घेते.
थोडंसं साखर टाकून घ्यायचा बारीक करायला, लवकर बारीक होते. हे बघा, आता विलायची मी बारीक करून घेतलेली आहे, जास्त बारीक नाही जास्त जाडसर नाही, अशी जाडसर अशी बारीक करून घेतलेली आहे. बघा, तर आता मी याच्यामध्ये साखर टाकून घेते. आपलं अर्ध्याला अर्ध दूध झालेलं आहे आणि अर्ध दूध झाल्यानंतर मी याच्यात साखर टाकलेली आहे आणि असं आता पुन्हा याला ढवळत राहायचं. जास्तीत जास्त आपल्या बासुंदीला एक तास लागणार आहे, कारण ते घट्ट यायला वेळच लागतो. तर मी आता खोबऱ्याचं डौल घेतलेलं आहे, खोबर किस विकतचे आणलेले आहेत, तर घरचं खोबरं घेतलं मी थोडंसं टाकण्यासाठी, ते खिसून घेतो आता. हे बघा, आपल्या बासुंदीला किती मस्त छान असा कलर आलेला आहे. तर आता आपली होत होतच आली आहे बासुंदी, थोडासा टाइम लागेल, म्हणजे पाच दहा मिनटं तरी टाइम लागेल. वा, तर हे बघा, माझा मुलगा काही मला सुचू देत नाही, तर माझ्या नवरोबाला मी घोटण्यासाठी बसवलं बासुंदी. <laughs> मुलांनी करून नाही दिलं तर वडिलांनी थोडंसं हातभार लावू लागतात म्हणा, असं नाही, तरी याचा कारनामा चालूच आहे. हे बघा, तर आपली बासुंदी मस्त होत आली आता. अहो, आता ते विलायचीन खोबरं टाकून घ्या.
पूर्णच
हो, पूर्णच टाका. तर आता विलायचीन खोबरं याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर आपली बासुंदी आता मस्त होत आलेली आहे. थोडीशी आता पाच दहा मिनटं याला असं ढवळत राहायचं, झाली तयार आपली मस्त स्वादिष्ट विदर्भाकडील बासुंदी. बघा, एकच नंबर, आणि चवीला पण अशी लागते ना की काय,
चुलीवरची झणझणा झण.
चुलीवरची चविष्ट आणि गोड चवदार अशी बासुंदी झाली आहे आपली.
वा, का हो, तुम्हाला आवडते का हो?
वा, मला काय नाही आवडत.
म्हणून तर दूध आणलं काढून.
हम्म. काकाला म्हटलं द्या म्हटलं दोन.
हो का?
काकानं दिली दोन मग गाय.
हो का?
हम्म.
यांच्या काकाची गाय आहे ती, त्यांनी दूध काढून दिलं यांना basundi करण्यासाठी.
घर घरचीच गाय आहे.
घरचीच गाय आहे ते. हे बघा, आता आपली basundi झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे त्याला. तर आता एका भांड्यामध्ये याला काढून घेते मी. वा,
डबल.
हे बघा माझे नवरोबा बसले आता खरड खाण्यासाठी बासुंदीची. ते खाण्यासाठी एक नंबर लागते हं. हे बघा माझा मुलगा सांगते आता तुम्हाला.
हम्म.
बाळा कशी लागते पा, एक नंबर म्हणते, एकच नंबर म्हणते, है ना? छान झाली ना?
घट किती आहे?
बाळा कशी झाली? एकच नंबर झाली. वा, माझ्या मुलाला आवडली आणि त्याच्या वडिलांना तर जास्तच आवडली असं वाटते.
पूर्ण व्हिडिओ काढतो काय, खाऊ दे ना पहिले.
तर हे बघा, आता मी basundi जेवणाकरता वाढलेले आहे. एक घंटा तिला तसंच ठेवलेलं होतं आणि ते बघा किती अशी घट्टसर आपली basundi झालेली आहे आणि खायला पण चविष्ट झालेली आहे. तर अशाच प्रकारची तुम्हाला नवनवीन रेसिपी बघायची असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.